पुढची बातमी आहे. चिपळूण कराड मार्गावरील कुंभार्ली घाटामध्ये मुख्य रस्ता हा खचलेला आहे. घाटात नव्यानं केलेल्या संरक्षक भिंतीच्या बाजूला मुख्य रस्त्याला मोठे तडे गेलेत आणि रस्ता खचण्याची भीती देखील आहे. पावसाचं पाणी थेट रस्त्यावरून जात असल्यामुळे घाटातील अनेक ठिकाणी रस्त्यांवर हे मोठमोठे खड्डे पडलेत. कुंभार्ली येथील police checkpost पासून काहीच अंतरावर असलेल्या या रस्त्याला तडे गेल्यामुळे वाहतुकीस धोका निर्माण झालाय. प्रचंड धोक्यामुळे रस्त्यावरून वाहतूक करताना वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. पावसाचा जोर वाढल्यास मार्ग अधिक खचण्याची देखील भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे चिपळूण आणि कराड मार्गावरील कुंभार्ली घाटातील हा मुख्य रस्ताच खचलेला आहे. त्यामुळे वाहन चालकांना देखील मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतोय. अगदी काही दिवसांपूर्वीच या रस्ता नवीन बांधण्यात आला होता आणि त्यानंतर अवघ्या काही दिवसातच हा रस्ता खचलेला आहे. यासोबतच बुलेटिन.